विचारलं, बाबा आम्ही 9 मंत्री होतो, पैकी दोघं का तिघं सोडली तर 7 जण आम्ही मंत्रीपद सोडून शिंदे साहेबांच्या बरोबर गुवाहाटीला गेलो. शरदराव, माणसं मंत्रीपद मिळवायसाठी इकडून तिकडे जातात, आम्ही असणारी मंत्रीपद सोडली आणि शिंदे साहेबांच्या बरोबर गेलो. का गेलो? तुम्हाला फलटणवासियांना सुद्धा अनुभव येईल की तेवढं जीवाला जीव देणारा नेता हा एकनाथजी शिंदे साहेब, आणि तो तुमच्या पाठीमागे आहे. आता साहेब 28 तारखेला इथं सभा घ्यायसाठी येणार आहेत, त्यामुळे तुम्हाला 28 तारखेला फलटणकरांना काय हवंय, फलटणचा पुढच्या 5 वर्षाचा अनिकेत राजेंच्या नेतृत्वाखाली काय रोडमॅप करायचा आहे. आणि दहशत दहशत कोणतर ऐकलो मगाशी मी आल्यानंतर बोलत होतो, शिवसेने पुढं आणि ह्याच्या पुढं नाही काय दहशत चालत आमच्या पुढं, उलटी आमची दहशत असती. पण आता मंत्री झाल्यापासून आम्हाला साहेबांनी सांगितले दमाने घ्या जरा, म्हणले तुम्ही मंत्री आहे, तुम्हाला ती आरेतुरेची भाषा आरेकारेची भाषा शोभत नाही शंभूराज, म्हणले मंत्र्यासारखं वागा जरा. पण शेवटी त्याला पण बाबा काहीतरी संयम असतो, काहीतरी मर्यादा असतात. मग सदा ठराविक मर्यादा संपल्या का शेवटी मगाशी कुणीतरी एका दुर्दैवी प्रसंगाचा महिन्यापूर्वी घडलेल्या फलटणमधल्या उल्लेख केला, अत्यंत दुर्दैवी ती घटना आहे. त्या घटनेमध्ये पहिल्या दिवशीपासनं आम्ही सगळं वर्तमानपत्रात बघतोय, माध्यमांमध्ये बघतोय, दुर्दैवी आहे, त्याची चौकशी सुरू आहे, SIT नेमलेली आहे. सरकारची भूमिका आता सरकार त्याच्यामध्ये कडक भूमिका घेण्याचा निर्णय घेतलाय. पण शिवसेना म्हणून या प्रकरणामध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला सांगतो, एक न एक माणूस जो थेट प्रत्यक्ष अप्रत्यक्ष याच्यात सहभागी आहे त्याला त्यात गोवल्याशिवाय, त्याला त्यात पकडल्याशिवाय ही शिवसेना या ठिकाणी शांत बसणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा बिचाऱ्या त्या माय माऊलीला एवढं हतबल होऊन ते कृत्य करायला ज्यानं कोणी लावलं असेल, मी कोणाचं नाव घेणार नाही, कोणाकडे उंगली निदर्श करणार नाही, शेवटी पोलीस तपासामध्ये सगळं येणार आहे. आणि आता पोलिसांचा तपास हा SID कडे गेलेला आहे, स्टेट म्हणजे विशेष तपास पथकाकडे गेलेला आहे. विशेष तपास पथक ह्या सगळ्या गोष्टीवरती लक्ष ठेवल. आणि पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचा, शेवटी आता आचारसंहिता निवडणुकांची आहे, ठीक आहे, आचारसंहिता महिन्या 2 महिन्यात संपल. आचारसंहिता संपल्यानंतर तुम्हाला फलटणवासियांना मी शब्द देतो, या प्रकरणातल्या प्रत्येक दोषीला कडक शासन झाल्याशिवाय पालकमंत्री म्हणून हा शंभूराज देसाई सुद्धा शांत बसणार नाही. आता राहिला प्रश्न फलटणच्या विकासाचा. काय झालंय बाबा, तुम्ही 15 दिवसापूर्वी महिन्यापूर्वी निर्णय घेतला, थोडस आधी निर्णय.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.